लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
मित्रासोबतची दारू पार्टी दुसऱ्या मित्राच्या जीवावर बेतलेली आहे आणि हा धक्कादायक प्रकार नाशिक शहरातील सिडको भागातील कामटवाडे शिवारात घडलाय. दारूची पार्टी करताना झालेल्या क्षुल्लक कारणावरून बालपणाचा मित्र असलेल्या दोघांमध्ये किरकोळ वाद झाला. यावेळी दारूच्या नशेत एकानं थेट फरशीचा तुकडा आपल्याच मित्राच्या डोक्यात टाकला. गंभीर दुखापत होऊन रक्तबंबाळ झाल्यानं आणि घाव वर्णी लागल्यानं आनंद इंगळे याचा यात जागीच मृत्यू झालेला आहे. या घटनेची माहिती मिळताच अंबड पोलीस तात्काळ घटनास्थळी दाखल झाले असून आरोपी आनंद आंबेकर यास अटक करण्यात आलेली आहे. किरकोळ कारणावरून शाब्दिक वादाचा डोक्यात राग गेला आणि रस्ता दुभाजकात पडलेल्या फरशीचा तुकडा उचलून एका आनंदनं थेट दुसऱ्या आनंदच्या डोक्यात टाकला आणि अतिरक्तस्राव झाल्यानं यात आनंद इंगळेचा जागीच मृत्यू झालेला आहे. या संदर्भात वरिष्ठ पोलीस निरीक्षक शेखर देशमुख यांनी अधिकची माहिती दिली आहे.
आज दिनांक 5 फेब्रुवारी 2024 रोजी सायंकाळी 6:30 वाजेच्या दरम्यान अंबड पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये कामटवाडा भागात राहणारे आरोपी आनंद देवराम आंबेकर याने त्याचा जुना मित्र अनंत वसंत इंगळे याच्याशी झालेल्या क्षुल्लक भांडणावरून वाद विकोपाला गेल्याने आरोपी आनंद आंबेकरने अनंत इंगळेच्या डोक्यामध्ये फरशी टाकली आणि त्या फरशीचा घाव वर्मी लागल्याने अनंत वसंत इंगळे हा मयत झालेला आहे आणि त्या प्रकरणी आता पोलीस स्टेशनला गुन्हा नोंद करण्याचं काम चालू आहे. आरोपीला ताब्यात घेण्यात आलेलं आहे.
आनंद इंगळे आणि आनंद आंबेकर हे दोघेही शाळेत शिकायला एकत्र होते. दोघांचे पहिले नाव सुद्धा एकच. या दोघांची बालपणापासूनची घट्ट मैत्री होती. दोघे नेहमीप्रमाणे कामटवाडा परिसरात सोमवारी दारू पिण्यासाठी त्रिमूर्ती चौकातील एका हॉटेलमध्ये एकत्र आले. दारू पार्टी केल्यानंतर रस्त्यानं जाताना नशेची झिंग चढली आणि त्यांच्यात शाब्दिक वाद सुरू झाला. त्याचं पर्यावसन शिवीगाळ आणि हाणामारीत झालं. यावेळी आनंद आंबेकर यानं आनंद इंगळेच्या डोक्यात फरशीचा तुकडा मारला. भर रस्त्यात ही घटना घडल्यानं परिसरात मोठ्या प्रमाणात बघ्यांची गर्दी झाली होती. यावेळी काही सुजाण नागरिकांनी तात्काळ अंबड पोलिसांना याबाबत माहिती दिली. या घटनेची माहिती कळताच पेट्रोलिंग करणाऱ्या पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेत गंभीर जखमी झालेल्या आनंद इंगळे यास उपचारासाठी शासकीय रुग्णालयात दाखल केलं. मात्र वैद्यकीय अधिकाऱ्यांनी त्याला मयत घोषित केलेलं होतं. तर आनंद आंबेकर विरोधात खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आलेला असून त्याला घटनास्थळावरूनच अंबड पोलिसांनी ताब्यात घेतलेला आहे. Tushar Dhepale, Nashik news, Nashik.